हाय, हॅलो, नमस्कार. Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अगदी गावरान पद्धतीने ना खेकडा थाळी बनवली आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने खेकड्याचा नांग्या ठेचून त्याच्या अर्कातलं आहे ना झणझणीत असं आहे ना खेकड्याचा रस्सा बनवला आहे आणि मस्त असा भरलेला खेकडा बनवलेला आहे. खेकडा मसाला म्हणू शकता, पाहू शकता मस्त तर्रीही झालेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपण पहिल्यांदा ह्याचं वाटण बनवूयात. तर कढई घेतलेली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आहे ना खिसून घेतलेलं आहे. आपल्याला पहिल्यांदा आहे ना खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. एकसारखं खोबरं परतत राहायचं म्हणजे छान असं भाजून होईल. खोबरं भाजलेलं आहे. आता आहे ना कांदा उभा चिरून असा घेतलेला आहे. कांदा भाजून घेऊयात. कांदा भाजताना आहे ना थोडंसं तेलाचा वापर करायचा म्हणजे कांदा पटकन असा भाजला जातो. बघू शकता मस्त असा कांदासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे जे वाटण आहे ना हे मी रस्सासुद्धा बनवणार आहे आणि मसालासुद्धा आपल्याला खेकडा मसाला बनवायचा नाही तेही बनवणार आहे. कांदा आपला भाजलेला आहे तर ह्याच्यामध्ये भरपूर असा लसूण आणि आलं टाकलेलं आहे. आता हे सुद्धा छान आपल्याला आहे ना आलं आणि लसूणसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, अगदी पिकलेले टोमॅटो आहेत, त्याच्यात ना बिया काढून घेतलेले आहेत हे बघा. आणि टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटोही टाकूयात. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकूयात. आणि टोमॅटोसुद्धा आपला आहे ना छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं हे वाटण जे आहे ना ते छान भाजलेलं आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आहे ना एकदम बारीक असं आहे ना हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता खेकडे घेतलेले आहेत, जिवंत खेकडे आहेत. तर हे व्यवस्थित साफ करून स्वच्छ असे धुवून घेणार आहेत. तर इथे मी आहेत ना मोठ्या नांग्या एका साईडला आणि त्याचा पोटाचा भाग असतो ना तो घेतलेला आहे. आणि ह्या ज्या बारक्या नांग्या आहेत ना ह्या आपल्याला आहेत ना वाटून घ्यायच्या आहेत. ह्याचा आपल्याला आहे ना ह्याचं जे पाणी असतं ना त्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या नांग्या टाकून आहे ना छान असं फिरवून घेऊयात. हे बघा मस्त असं बारीक आहे ना फिरवून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण हे काढूयात आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. पाणी टाकायचं आणि हे व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घ्यायचं. आता इथं जी आपल्याकडे चाळण असते ना ती चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये हे मी व्यवस्थित असं गाळून घेणार आहे. तुमच्याकडे चाळण नसेल किंवा असतेच चाळण प्रत्येकाच्या घरी, पण जर असं नसेल करायचं तर एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि कपड्यामध्ये ना छान असं हे पाणी आहे ना गाळून घ्यायचं. आता हा जो वरचा चोथा राहिलेला आहे ना तो अजून एकदा मी आहे ना मिक्सरमध्ये आहे ना फिरवून घेणार आहे. पाहू शकता छान असं फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आहे ना पुन्हा व्यवस्थित असं सगळं मिश्रण एका भांड्यात काढून त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला आहे ना पाणी गाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात.
आणि गाळून घेऊयात. आणि हा जो राहिलेला चोथा आहे ना तो फेकून द्यायचा. ते बघा, तर अशा पद्धतीनं खेकड्याच्या ज्या नांग्या आहेत ना त्याचा मी पाणी आहे ना काढून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं आहे ना हा खेकड्याचा जो रस्सा होतो ना तो होतो. आणि एकदम पारंपरिक पद्धतीने जो खेकड्याचा रस्सा आपण बनवतो तो असाच बनवतात. आता आपण इथे रस्सा बनवायला घेऊयात. तर टोप घेतलेला आहे, टोपामध्ये ना भरपूर असं तेल टाकूयात आणि मसाले घेतलेत. इथे मिरची पावडर घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, जिरा पावडर, हळद आणि धना पावडर एवढेच मसाले घेतलेले आहे. तर तेल गरम झालं की आपण हे मसाले सगळे ना तेलामध्ये टाकायचे. तेल जास्तही कडकडीत गरम नको आहे. तेलामध्ये मसाले टाकले ना मग आपला जो रस्सा बनवणार आहे त्याला तरी छान येते. आणि एक दोन चमच आहे ना बेसन पीठ टाकायचं. आणि बेसन पीठसुद्धा आहे ना छान खरपूस असं आपल्याला आहे ना तेलामध्ये ना भाजून घ्यायचं. जोपर्यंत असा तेलाला आपल्या फेस येत नाही ना तोपर्यंत बेसन पीठ छान भाजून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण भरपूर असा कढीपत्ता टाकूयात आणि वाटण टाकूयात. अर्ध वाटण टाकलेलं आहे रश्श्यासाठी आणि अर्ध वाटण आपल्याला खेकडा मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी ठेवणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे अगोदर आपण सगळ्या जिन्नस भाजून घेतलेले आहेत त्याच्यामुळे हे काही वाटण भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. बघू शकता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजायचं. भा फास्ट गॅस जर केला तर ते पटकन जळून जाईल. छान असं हे मसाला आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खेकडे टाकूयात. बघू शकता नांग्यासुद्धा ना मस्त मोठ्या मोठ्या नांग्या अशा आहेत. व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. आणि मीडियम गॅसवर ह्या खेकड्यांनासुद्धा आहे ना छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला आहे ना एक तीन चार मिनिट परतून घ्यायचं. तर पाहू शकता मस्त असं आहे ना हे परतून घेतलेलं आहे. आता जो आपण खेकड्याचा नांग्याचा जो रस्सा केलेला आहे ना, जे पाणी काढलेलं आहे ते पाणी टाकणार आहे. बघा हे जे खाली जे राहिलेलं आहे ना ते नाही टाकायचं. आता व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता आपल्याला इथं रस्सा किती बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने ना पाणी तुम्ही टाकू शकता. फक्त पाणी टाकताना ना गरम पाण्याचाच वापर करा. पाणी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकूयात. व्यवस्थित असं आहे ना मिक्स करूयात. तर बघू शकता मस्त असं आहे ना आपला खेकड्याचा रस्सा आहे ना तयार होतोय. पाहू शकता अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका सुंदर झालेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात. थोडंसं आळणी वाटलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक उकळी आली ना गॅस मिडियम ठेवायचा आणि हा जो फेस आहे ना हा पूर्ण फेस आपला जाईपर्यंत आहे ना आपल्याला हे छान असं खळखळ उकळवून घ्यायचं आहे. आता एका साईडला गॅस ठेव गॅसवरती आपला रस्सा उकळवायला ठेवला आहे. आता आपण खेकडा मसाला बनवूया. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आहे ना भरपूर असं तेल टाकलेलं आहे आणि आपलं वाटण टाकायचं आणि छान असं वाटण आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आणि छान असं वाटण आपलं अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. आपण हे वाटण करताना आहे ना पाण्याचा वापर केलेला आहे, ते पाणी पूर्ण असं आहे ना आटलं पाहिजे आणि छान असं तेल सुटतं. पाहू शकता ह्या पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपण छान मसाला हा भाजून घेतलेला आहे. मसाला जेवढा छान भाजाल तेवढी ग्रेव्ही छान होते. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि चिकन एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे. पुन्हा हे एक मिनिटभर आपण आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला जो खेकडा आहे ना तो शिजण्यासाठी आपल्याला पाण्याचा पाय पाणी पाहिजे. जास्तही पाणी टाकू नका, अगदी थोडंसं पाणी टाका, मीठ टाका चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करा आणि एक मीडियम गॅसवरती पाच मिनिट आहे ना हा जो मसाला आहे ना तो छान असा अगोदर शिजवून घेऊयात. आता इथे दोन मी खेकडे आहेत ना हे बघा ह्या पद्धतीने आहेत ना अख्खे अख्खे असे छान साफ करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून. पाहू शकता दोन खेकडे आहेत. आता मसालासुद्धा आपला आहे ना ही जी ग्रेव्ही आहे ना ती छान अशी शिजलेली आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण आहे ना हे अख्खेच्या अख्खे खेकडे असे ठेवून देणार आहे आणि आपलं जे उलटण्याच्या साह्याने आहे ना ही जी ग्रेव्ही आहे ना ती आपण खेकड्यावरती अशी आहे ना ह्या पद्धतीने टाकून घेऊयात आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून आहे ना एक पाच ते सहा मिनिटाची आहे ना छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला खेकडा आहे ना तो छान मसाल्यामध्ये शिजेल. ते एक पाच मिनिट झालेले आहेत. आपण हा खेकडा आहे ना अगदी हलक्या हाताने ना पलटी करून घेऊयात दोन्ही साईडून, म्हणजे छान असा मसाल्यामध्ये ना तो शिजेल व्यवस्थित. आणि पुन्हा एक पाच मिनिटाची आहे ना झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. तर बघू शकता मस्त असं आहे ना आपला खेकडा छान प्रकारे शिजलेला आहे. ह्याची ग्रेव्हीसुद्धा खूप सुंदर अशी लागते.
बघा, छान असा अलटी पलटी करून घेऊयात आणि पुन्हा एक दोन मिनिट आपण झाकण ठेवूयात. तर बघू शकता छान असा आपला खेकडा मसाला तयार झालेला आहे. वरून बारीक चिरली कोथिंबीर टाकूयात. अगदी गाव गावरान पद्धतीने आपण मस्त असा खेकडा मसाला आणि खेकड्याचं वाटून आहे ना छान असं झणझणीत रस्सा बनवलेला आहे. तर पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही ह्या पद्धतीनं मस्त अशी खेकडा थाळी करून बघा. तर मस्त असा खेकड्याचा झणझणीत रस्सा, तांदळाची भाकरी, भात आणि खेकडा मसाला खूप सुंदर असा बेत होता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.